जळगावमध्ये काळ होता. आमदार म्हटलं की पक्ष कुठलाही असो, सुरेश दादाजी यांचं नाव फिक्स असायचं. सुरेश जैन तब्बल 35 वर्ष शहराचे आमदार होते. याच काळात सुरुवातीला काँग्रेसकडून आणि नंतर कधी समाजवादी काँग्रेसकडून तर कधी राष्ट्रवादीकडून तर कधी शिवसेनेकडून विधानसभेवर ते निवडून आले. जैन यांच्यासाठी पक्षाचं बंधन हे कधीच नव्हतं. त्यांचा थेट रेपो रेट असायचा तो जळगावमधील मतदारांशी. अशा सुरेश जैन यांना पराभूत करत 2014 मध्ये भाजपचे तत्कालीन सुरेश भोळे हे आमदार झाले. जैन यांच्या जळगाव शहरावरील 35 वर्षांच्या वर्चस्वाला सत्तेला सुरुंग लावल्यामुळे भोळेंना जायंट किलर म्हणून ओळखलं गेलं. अर्थात या विजयाचं प्रमुख कारण मोदी लाट तर होती, पण तरी सुद्धा भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये जैन तुरुंगात गेल्यामुळे भोळे यांच्यासाठी पूरक बनलेलं वातावरण, त्यांनी तयार केलेलं पक्षाचं संघटन, त्यांचा वैयक्तिक जनसंपर्क, त्यांचं सामाजिक काम, ते स्वतः लेवा पाटील आणि लेवा पाटील समाजाचे मतदारसंघावर असलेल्या प्राबल्याचा भोळेंना मोठा लाभ झाला. व्यापारी वर्गाशी असलेली मैत्री याचा सुद्धा त्यांना विजयासाठी मोठा हातभार लागला होता. पुढे जळगाव महापालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकला आणि त्यांच्या पत्नी सीमा भोळे महापौर झाल्या. गत लोकसभेला आणि यंदा सुद्धा भाजपला शहरामधून भरघोस लीड मिळालं. त्यामुळे कधीतरी शिवसेनेचे सुरेश जैन यांचं वर्चस्व असलेल्या शहरावर भाजपने एक हाती वर्चस्व तयार केलं. यासाठी एकनाथ खडसे यांच्यापासून ते गिरीश महाजन, उन्मेष पाटील, रक्षा खडसे, स्मिता वाघ यांच्यासारख्या वरच्या फळीतल्या नेत्यांपासून ते अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा जीवाचं रान केलं होतं. आता भाजपतर्फे भोळेंना तिसऱ्यांदा संधी दिली जातीये का याच्याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि त्याच वेळी आमदार भोळेंनी मुंबई दौरे सुद्धा वाढवले. भाजपकडे लेवा पाटील समाजाचा मोठा चेहरा म्हणून भोळेंकडे पाहिलं जातं. त्यांच्या व्यतिरिक्त लेवा पाटील समाजातील दुसरा नेता भाजपकडे नाही, त्यामुळे भाजप त्यांना पुन्हा संधी देईल असं सुद्धा मानलं जात आहे. तर दुसरीकडे मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील फॅक्टरमुळे भाजप मराठा समाजामधील उमेदवाराला रिंगणात उतरवणार अशी सुद्धा अटकळ बांधली जातीये. त्यामुळे मराठा समाजातील इच्छुकांनी सुद्धा आता चाचपणी सुरू केली आहे. यामध्ये मार्केटिंग फेडरेशनचे राज्य उपाध्यक्ष रोहित निकम यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे. शहरामधून भाजपतर्फे भाजप युवा मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा डॉक्टर केतकी पाटील आणि नगरसेवक डॉ.अश्विन सोनवणे यांचं नाव सुद्धा चर्चेत आहे. सर्व इच्छुकांनी मतदारांशी संपर्क वाढवल्यामुळे भाजपकडून तिकीट मिळवण्यासाठी सगळ्यांनी जोर लावल्याचं सुद्धा दिसतंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं कमकुवत संघटन बघता महाविकास आघाडीमध्ये ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटेल असं दिसतंय. अर्थात या पक्षाचं सुद्धा संघटन मजबूत आहे असं नाही. लोकसभेला या पक्षाला सर्वच बूथवर यंत्रणा सुद्धा लावता आली नव्हती. पण तरी सुद्धा काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या तुलनेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं संघटन कधी सुद्धा चांगलंच म्हणता येईल. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सध्या माजी महापौर जयश्री महाजन आणि माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. दोघे सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक होते. मात्र माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यामुळे लोकसभेची उमेदवारी भाजपमधून आयात उमेदवार करण पवार यांना मिळाली. आता विधानसभेसाठी जयश्री महाजन आणि कुलभूषण पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केल्याचं सुद्धा दिसतंय. मातोश्रीवरून ग्रीन सिग्नल मिळाल्यामुळेच आम्ही तयारी सुरू केली आहे असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत. मात्र तिकीट कुणाला मिळेल याचं उत्तर येणाऱ्या काळातच समजेल. अशाच राजकीय बातम्यांच्या विश्लेषणासाठी आमच्या Maharashtra Update या युट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि हो, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.